ह्यांचा फक्त गोगाव असतो त्या कामाचा.
काय होईल आता?
नाही नाही, ओमदादा पॉझिटिव्हच राहणार.
होय.
अनुदान पडायलंय किंवा मोदीचे जे पाच सहा हजार दोन हजार पडतेत ती निम्याला मिळतेत, निम्याला मिळत नाहीत कुठं.
काय कारण आहे बरं?
हा?
काही ओमदादाच बोलले म्हणून तुम्ही बोला.
नाही नाही नाही, ओम कोण बोललं ओमदादाचं? आम्ही ओमदादाचं उघड बोलतो.
कटाड्या लावून बसायचं आम्ही फक्त, आणि ह्यांचा जे जे करा आमच्या बापानं बी केला, आम्ही बी केला, आमची पोरं बी करायला लागली.
आता सांगून काय करायचं, काय ते माहिती होतं काय?
हां.
मतदाना दिवशी कळतंय ते.
हां. कसं काय?
काय म्हणजे खाऊन पिऊन आराम बसता.
म्हणजे घड्याळाला उमेदवारी सुटलेली आहे. जर सावंत साहेबांनी आम्हाला सांगितलं त्यांचा प्रचार
आणखीन काय निरोप आलाय का?
काय नाही, बरं आहे की.
कसं काय वातावरण?
बरं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
कोण आहे तुम्ही खासदार ते कोणतरी आहे म्हणे काहीतरी?
काय आहे मला काय माहित नाही.
माहित नाही मला. काय वातावरण आहे?
कशाचं?
राजकीय वातावरण कसं आहे?
राजकीय
नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, काय सांगाल?
सध्या गोंधळाचं वातावरण आहे.
कसं आहे, काय बघता त्याच्यात?
सध्या तर मला तर काय माहित नाही वातावरण.
होय. ओमदादा, अर्चनाताई.
राजकीय वातावरण हे त्यांच्या घरातलं वातावरण आहे, दीरभावजाईचं राजकीय वातावरण आहे.
मला उमेदवारी असती तर वातावरण याच्यापेक्षा जास्त आपलं असतं.
ओमदादा, अर्चनाताई.
अर्चनाताई.
नमस्कार, टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय. आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार दोन्ही पण रिंगणात आलेले आहेत. मी आता ज्या गावात आहे ते गाव ओमप्रकाश राजे निंबाळकर खासदार यांच्या यांचा आजोळ आहे, यांच्या मामाचं गाव आहे जागजी, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यात गाव येते. नेमकं इथल्या नागरिकाचं काय मत आहे, काय म्हणतात पाहूया आपण. वातावरण गरम झालं आहे, मात्र हवा कोणाची, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. तिथं काही नागरिक आहेत, बघूया आपण थेट. सध्याचं जे राजकारण आहे, सध्या राजकीय जे वातावरण आहे ते नेमकं कसं आहे, आपण काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. काय काय सांगाल, काय नाव आहे?
विक्रमसिंह देशमुख, जागजी.
काय कसं आहे बरं वातावरण?
वातावरण चांगलं आहे, वातावरण चांगलं आहे. इलेक्शनचं जर बोललं तुम्ही तर ओमदादाबद्दल आमची पॉझिटिव्ह भूमिका आहे. हा, कारण ज्यावेळेस मराठा समाजाने एवढे कोटीच्या संदर्भात मोर्चे काढले त्यावेळेस कुठलाही एक आमदार मराठा समाजाविषयी बोलू शकला नाही. आणि आपल्या जिल्ह्यात ज्यांनी आता काल गोंधळ करून तिकीट मिळवलं असे विरोधक भाजपचे राणा जगजितसिंह पाटील यांची मंडळी अर्चनाताई पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये सहा महिने लोकांनी पक्ष सांभाळला, त्यावेळेस ह्यांना जाग आली नाही. सहा महिन्याखाली गेले आणि लगेचच परत तिकीट मिळाले की इकडे वापस आले. आणि मोदी, पंतप्रधान मोदी साहेबांचा नारा काय आहे की बाबा घराणेशाही संपवायची आपल्याला, तर ह्यांनी घराणेशाही संपवण्याची सोडून फक्त घराणेशाही जपण्याचाच एक प्रोग्राम चालू केला. अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाचे, त्यांची मंडळी स्वतःलाच तिकीट, इकडं त्यांच्या भाऊजाईला तिकीट, आणि घराण्याशाही कशी संपल ह्यांची? भाजपमधून पण नवऱ्याला तिकीट आणि राष्ट्रवादीमधून बायकोला तिकीट.
आताचं वातावरण म्हणजे आजचं कसं आहे सध्या?
आजचं वातावरण आमचं ओमदादासाठी प्लस आहे. हो, ओम कारण म्हणजे ओमदादाची कामं जी आहेत ना, संपर्क सर्वसामान्याचा साधा जरी फोन गेला तरी दादा कुठल्याही कामाला काम त्याच्या कुवतीनुसार होणार का नाही त्या पुढच्या माणसाच्या अडचणीनं.
काय कारण आहे त्याचं? समोरचे उमेदवार बी संपर्कात आहेतच की.
समोरचे उमेदवार संपर्कात नाहीत, फक्त त्यांची फॅसिलिटी जास्त आहे. संपर्कात कशी आहेत ती? आता त्यांचं एक धोरण असतं, विम्याची कुठली रक्कम निघाली शेतकऱ्याच्या नावानं की त्यांनी लगेच रेडी असतात की मी लगेच फेसबुक लाईव्ह करतो. परंतु त्यांची एक भूमिका आहे. आज प्रत्यक्ष जर बघितलं तर बऱ्याचशा लोकाला, माझ्या भावाला मिळतो की सतरा हजार रुपये विमा आणि मला दोन हजार रुपये मिळतो, त्याच्यामध्ये ती का भूमिका घेऊन काम करत नाहीत? फक्त विमा आणला म्हणूनच सांगतात, पण प्रत्यक्ष शेतकऱ्याची अडचण आज कितीतरी हजार शेतकरी आहेत की त्यांना विमा मिळालेलाच नाही दोन तीन वर्षामधला, त्या गोष्टीवर काम करत नाहीत. फक्त आलेली रक्कम सरकारची, ती तर आज सर्वसामान्याला पण माहीत व्हायला लागली की सरकारनं किती रक्कम तिथून जाहीर केली आणि किती रक्कम इथं मिळणार आहे ती, तीच फक्त विषय ह्यांनी डबल डबल रंगवायचा. ॲक्च्युली परिस्थिती शेतकऱ्याला विमा प्रत्येकाला समान तर मिळालेलाच नाही, परंतु न मिळता ह्यांचा फक्त गोगाव असतो त्या कामाचा.
काय होईल आता?
नाही नाही, ओमदादा पॉझिटिव्हच राहणार ह्याच्यामध्ये.
होय. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
विलास गरड.
काय परिस्थिती आहे बरं सध्या इथं?
सध्या परिस्थितीच लय अवघड झालेलं आहे, कारण निम्या शेतकऱ्याला विमा नाही, आता हे विमाही नाही.
हम्म. इकडे या, इकडे बघा, कॅमेरा इकडे चालू आहे आमचा. हम्म.
आणि पुन्हा आता येणारं ही जे अनुदान पडायलं किंवा मोदीचे जे पाच सहा हजार दोन हजार पडतेत ती निम्याला मिळतेत, निम्याला मिळत नाहीत. कुठं चालले तर आम्हालाच पता लागेना. बँकेत चौकशी करून मी हैराण झालो आठवड्यात, या कुठं चाललेत पैसे म्हणजे काय त्याचा सुगावाच लागेना, म्हणजे मिळेना आम्हाला काही.
मग आता वातावरण कसं आहे, राजकीय वातावरण इथलं?
आता राजकीय वातावरण आता काय असलं गडू.
काय म्हणले?
ओमदादाचा.
कसं काय?
हा हा शेती करतो.
काय करता तुम्ही? होय.
हा हा
काय कारण आहे बरं? काही ओमदादाच बोलले म्हणून तुम्ही बोलायला का?
नाही नाही ना, ओम कोण बोललं ओमदादाचं? आम्ही ओमदादाचं उघड बोलतो.
हम्म.
हा, समजा चौकात बी.
काय नाव आहे तुमचं?
राजेंद्र जनार्दन जावळे.
बरं, काय करता?
शेती करतो.
हो, काय परिस्थिती आहे दुकानदार बोलता का? बघा इथं राजकारणामध्ये काय चाललंय. आता सध्या उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक सुरू झालेली आहे. इथं काही नागरिक आहेत, मामा बी आलेत काय? मुलीला घेऊन आलो. काय नाव आहे तुमचं?
सुभाष अण्णासाहेब देशमुख.
कसं आहे बरं आता सध्या राता वातावरण जे चालू आहे, राजकीय वातावरण कसं वाटतं बरं याच्याकडे बघितलं एकंदरीत? महायुतीचा उमेदवार जाहीर झाला आहे, महाविकास आघाडीचा पण जाहीर झाला आहे. महाविकास आघाडीचे ओमदादा आहेत, महायुतीच्या अर्चनाताई आहेत.
ओमदादा, कारण ओमदादा सर्वसामान्याचा नेता, कुठेही उभारून काय काम करणार.
काय कारण आहे ते? हम्म. हम्म, हम्म, हम्म,
हो. आणि ही जी आहे ती भाजपवाले, ही समजा हायवे सुपरफास्ट आहे ती.
हम्म,
हं. कारण घराणेशाही संपायची नाही.
हम्म.
राणादादा भाजपमध्ये, त्याची बायको राष्ट्रवादीमध्ये आणि पोरगा आता शिंदे गटात. म्हणजे आमच्या आईला घोडंच आहेत समजा. हा, आम्ही बहुतरी गा काटाड्या लावून बसायचं आम्ही फक्त.
हम्म.
आणि ह्यांचा जय जयकार आमच्या बापानं बी केला, आम्ही बी केला, आमची पोरं बी करायला लागली.
हम्म.
ह्यांचा जय जयकार. आणि आमच्या पदरी काहीच नाही. सोयाबीनला भाव नाही, द्राक्षाला भाव नाही, टमाट्याला भाव नाही आणि भाव वाढी तर समधीच आहे. मोदीचं पंधरा लाखाचं स्वप्न तरी गेलं, आमचं तर मरण आलं तर पंधरा लाख गुकून. असलं मोदीचं हे आहे नुसतं बोलणे, कृती काय नाही.
कुठं कुठं चालले मामा, कुठं चालले?
शेताकडे चाललंय.
कसं आहे बरं वातावरण इथलं?
कशाचं
आता खासदार साहेब ते निवडणूक लागलेली आहे की?
ते कळत नाही मला.
होय.
हे हे येत आहे का मला हे का का
विमा विमा येते का नाही? होय. आता हे खासदार ओमदादा विरुद्ध अर्चना ताईची लढत होणार आहे काय?
हां
निवडणूक होणार आहे खासदारकीची.
हां
मग काय तुमच्या मनात काय आहे नेमकं?
पुन्हा त्या त्या दिवशी करू की मतदाना दिवशी करू, काय करायचे ते आता सांगून काय करायचे, काय ते माहीत होतं काय?
आ होय. हां
मतदाना दिवशी कळतंय ते.
हां आता नाही कळत.
मत आता नाही काही कळत.
मामा बोलत आहे, हुशार आहेत मामा. बघा बोलू दिलं नाही आपल्याला त्यांनी. मतदाना दिवशी कळेल म्हणतात काय होईल ते, म्हणजे हुशार आहेत मामा सुद्धा. काय सांगाल बरं?
No comment.
बोलायला तयार नाहीत. हो, काय होईल बरं इथं काय?
आपल्याला बोला येत नाही.
ह्यांना पण बोलायला येत नाही. इकडे बोलतात का बघू. काय नाव आहे?
लक्ष्मण.
बरं, काय चाललंय मग? कसं काय वातावरण इथं?
लय मस्त आहे.
हम्म, कसं काय?
कसं काय म्हणजे खाऊन पिऊन आराम बसता.
बरं बरं. राजकारणाचं वातावरण कसं आहे इथलं?
राजकारणात आपण ते नसतो.
नसताव का? नसतेत म्हणे. बघू आता इकडं. तुम्हाला थोडीफार माहिती असेलच याच्यातली.
आहे, माहिती आहे ना आम्हाला.
बरं, काय वातावरण आहे बरं
सध्या वातावरण म्हणजे आम्ही सध्या शिंदे गटाचे काम करीत आहोत.
हम्म.
आमचे नेते तानाजीराव सावंत पालकमंत्री आहेत.
हम्म.
सध्या आम्हाला नाराजी केलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आमचे सावंत साहेब दोन चार बैठका घेतल्या की आम ही जागा मूळची शिवसेनेची आहे, मग शिवसेनेची जागा म्हणजे धनुष्यबाणाची जागा आहे, तर ही धनुष्यबाणाला जागा मागण्यासाठी दोन चार बैठका झाल्या, पण आमच्या सावंत साहेबाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी नाराजी केलेली आहे. आता बघू जे तानाजी सावंत साहेब सांगतील ते आम्ही काम करू. आता ग राष्ट्रवादीला म्हणजे घड्याळाला उमेदवारी सुटलेली आहे. जर सावंत साहेबांनी आम्हाला सांगितलं त्यांचा प्रचार कराय आलाय म्हणजे झालेलंच आहे ना आता एवढं बाँड्रीवर नाही नाही सावंत साहेबाचा सध्या काही निरोप नाही.
आणखीन काही निरोप आलाय का तुम्हाला? काय सावंत साहेबाचा निरोप काय आहे का?
जे सावंत साहेब सांगतील ते आम्ही, आमचा गट आहे, आमच्या गावचेच आहेत सावंत साहेब. एक शंभर दीडशे वर्षापूर्वी त्यांनी जागजी गाव सोडलेलं आहे, ते आमच्या गावचेच आहेत, मूळचे सावंतच आहेत.
मूळचे या गावचेच आहेत?
हां, मूळचे ह्या गावचेच आहेत.
तुम्ही भावकी जाऊ का त्यांची?
हो, भावकीच आहे, भावकीच आहे. आमच्या गावाला त्यांनी चार कोटी रुपये बी पहिला निधी दिला. आणखीनही ते म्हणतात की काय पाहिजे असेल जागजी गावासाठी तर ते भरभरून आम्हाला देणार आहे.
बघा, तानाजी सावंत हे याच गावचे आहेत. आता यांनी तर दावा केला आहे, त्याच्याविषयी नंतर आपण एक रिपोर्ट करूया गावात. काय मामा, कसं काय वातावरण?
काय नाही, बरं आहे की. बरं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो, सध्या बरं आहे.
हम्म.
आभाळ फिरायले, पाऊसही नाही,
वातावरण कसं फिरायला लागले?
बरं वाटायला.
बरोबर आलंय. हो मामा, काय चाललंय?
काय नाही का रानातून आलो आता.
कुठं निघाला? होय, आहे ते तिकडं निवडणूक चालू आहे कशाची तरी, काय माहित आहे का नाही कुणाची आहे?
होय हाय की मग, हाय की. काय आता अं, राज्य सरकार कोणाचे मंत्र्याची कोणा तर आहे.
होय,
आम्हाला शेतकऱ्याला का माहिती हो रानातून आहे.
माहीत नाही.
हां,
हां, कोण कोण आहे तुम्ही खासदार ते कोणतरी आहे म्हणे काहीतरी
काय आहे मला काय माहीत नाही भाऊ.
माहीत नाही म्हणे मामाला. शेतकरी आहे इथं. इकडे बघू बोलतात का ते, काय म्हणता? हां, बोलायला तयार नाही. हो बोलता का? हो तुम्ही काय म्हणता, वातावरण कसं आहे? काय लोक बोलायला तयार नाही, जसं आहे तसं दाखवणार आहे मी तुम्हाला. नेमकं जागजी गावामध्ये राजकारणाचं सध्या सध्या जे वातावरण तापलेलं आहे त्याबद्दल नागरिकाच्या काय भावना आहेत, आपण थेट प्रतिक्रिया, आम्ही काय कोणाचा प्रचार करत नाहीत, मात्र नागरिकाच्या मनात काय, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे आपण आज उकल करणार आहेत. पुढे जाऊया आणखी तिथं नेमकं या जागजी गावामध्ये राजकीय वातावरण कसं आहे थेट आपण प्र प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्हाला उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातल्या अशा काही वेगळ्या विषय, राजकीय विषय असो किंवा शेतीतले असो किंवा कुठला ग्राउंड रिपोर्ट असो, जर पाहिजे असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला राजकीय विषय विषय जे असतात वेगवेगळे ते तुम्हाला पाहायला मिळतील. आता आपण पुढे जाऊया, नेमकं कसं वातावरण आहे इथं या गावामध्ये, नेमकं काय, कुठं झाले मामा
आलो माघारी आलो लगेच.
बोला की काय कसं काय वातावरण आहे,
कशाच
राजकीय वातावरण कसं आहे सध्या?
राजकीय चालू आहे राजकारण आता काय होईल लागल ती लागल तेच काय त्याला काय आपल्या हातला का होईल काय होईल ते.
हां बोलतात बघूया आता इकडं व्यवसाय काय म्हणतात बघूया. चला नेमकं राजकीय वातावरण जे आहे सध्या काय चाललंय, काय म्हणता, कसं आहे वातावरण कसं आहे सध्या?
हॅलो,
बोला की, नाव काय तुमचं?
प्रमोद सावंत.
बरं, कसं आहे बरं राजकीय, या की बाहेर या थोडं, नेमकं कशी परिस्थिती आहे या गावामध्ये, आपण काही नागरिकाच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत, कशी वात वातावरण कसं आहे, थेट नेमकं आपण संपर्क करूया, नेमकं काय चाललंय इथं या गावामध्ये, नागरिकाच्या मनातली काय खदखद आहे, काय सांगाल?
सध्या गोंधळाचं वातावरण आहे. कुणाला मतदान द्यायचं हा प्रश्न लोकांच्या प्र मनात आहे, कारण की सर्व वातावरण भाजप विरोधात आहे आणि भाजप विरोधात असल्या आणि अं, सध्या उस्मानाबादची अशी कंडिशन झाली की मतदान नेमकं द्यायचं कुणाला. ओमराजेचा विरोधी गट जो आहे तो विचार करतोय भाजपला कसं द्यायचं, आणि भाजपचा विरोधी ग गट तर काय त्यांचं ठीक आहे, त्यांचा उमेदवार आहे, पण ओ आता भाजप विरोधी लोक एका विचारात पडले की नेमकं अं, मतदान करायचं कोणाला, या ब- संभ्रमात आहेत लोक, संभ्रमात आहेत भरपूर.
नागरिक संभ्रमात आहेत असं प्रतिक्रिया दिली यांनी. आता काय करू आपण, याच गावामध्ये काही पलीकडल्या एरियामध्ये जाऊ, दुसऱ्या एरियामध्ये काही नागरिक बसलेले आहेत, थेट आपण तिथं प्रतिक्रिया जाणून घेऊ. मात्र काय काय सांगाल भैया, काय नाव आहे?
काय नाही माहित नाही मला काय.
हां बोलत नाहीत, या बरं इकडं बोलता का, काय नाव आहे तुमचं?
कशा संदर्भात बोलाय?
राजकीय वातावरण सध्या जिथं आपलेलं आहे कसं आहे, काय बघता त्याच्याकडे?
काय सध्या तर मला तर काय माहीत नाही वातावरण.
होय, तुम्हाला माहित आहे काय?
आम्ही लातूर जिल्ह्याचे आहोत साहेब.
लातूर, लातूरकडे कसं आहे हो?
लातूरला आहे वातावरण काय, आम्ही इलेक्शनमध्ये नसतावच.
नसता का?
हां, याच्यामध्ये आमचं काम.
हे लातूरचे आहेत, थेट गावात काय चाललंय हे तुम्हाला दाखवतो. कॅमेरा चालू ठेवा, जसं आहे तसं आपण दाखवूया. नेमकं इथं जे वातावरण आहे, राजकीय वातावरण कसं आहे जागजी गावामध्ये, नेमकं कशी परिस्थिती आहे, थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत. पुढं काही इथं बसलेले आहेत मंडळी, बघूया आपण बोलतात का त्या. काय मामा, काय नाव आहे तुमचं?
वसंत.
इथलेच आहेत का तुम्ही? कसं आहे वातावरण इथं?
चांगला.
राजकीय वातावरण कसं आहे?
चांगला आहे.
होय. दोन उमेदवार आहेत आता, आत आता आणखीन जाहीर व्हायचेत.
हा असतात पण बर.
ओमदादा, अर्चनाताई,
बर.
काय सांगाल?
काय ना सांग.
वातावरण कसं आहे बघूया आपण थेट आता. कशी परिस्थिती आहे इथं?
परिस्थिती सध्या चांगली आहे. उन्हाची परिस्थिती आहे, ऊन लागायला लागलं आहे.
राजकीय वातावरण कसं आहे?
राजकीय वातावरण हे त्यांच्या घरातलं वातावरण आहे. दीरभावजाईचं राजकीय वातावरण आहे, त्यामुळे जनतेला काही याचा प्रश्न नाही पडणार, काय फरक पडणार नाही.
काय फरक पडणार नाही? हम्म.
ह्या दोघांचं राजकारण आहे, हे घराघरातलं आहे.
हम्म.
बाहेरचे लोक काय बघणार आहे तुमच्याकडे?
हम्म.
त्यामुळे ते दोघांचं असल्यामुळे ते जनता बघल शेवट कुणाला करायचं कुणाला नाही.
होय मामा, खरं आहे का?
खरं आहे, खरं आहे.
हम्म? मग काय वाटतं तुम्हाला?
B J P B J पीला.
पुढं काय मंडळी बसलीत अजून? होय, कसं आहे बरं वातावरण इथलं जागजीतलं?
आणखीन तरी शांतच आहे.
हम्म.
तर आणखीन
का बरं शांत आहे?
जर इथं सावंत साहेबाच्या गटाला उमेदवारी असती तर वातावरण ह्याच्यापेक्षा जास्त आपलं असतं.
हम्म. हम्म.
धनुभाऊ सावंतला उमेदवारी जर असती तर वातावरण आणखीन तापलं असतं.
नाव काय तुमचं?
दिलीप सावंत.
बरं. होय, खरं आहे काय? सध्याची परिस्थिती बघताय तुम्ही, महायुती महाविकास आघाडी, महायुतीचे उमेदवार जाहीर झालेत, महाविकास आघाडीचे पण जाहीर झालेत. ओमदादा, अर्चनाताई,
अर्चनाताई.
काय कारण आहे?
काय चांगले आहेत, काम करतात.
काय आरोप पण करतात की लोक काय?
काय करणार, करीत असतात.
बरं. होय, काय वाटतं बरं इथलं वातावरण कसं आहे सध्या? बरं आहे. जागजी गावामध्ये नेमकं राजकीय वातावरण कसं आहे? उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली. काल त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रवेश केला आणि शक्ती प्रदर्शनसुद्धा केलं. मात्र त्याच्या अगोदर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्यांनीसुद्धा जिल्ह्यामध्ये बैठका घ्यायला सुरू केल्या, कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घ्यायला सुरू केल्या. आता तसं पाहिलं तर ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील या दोघांमध्ये घराणेशाहीचं राजकारण आहे आणि उस्मानाबाद जिल्ह्याचं राजकारण हे या दोन कुटुंबाच्या अवतीभोवतीच फिरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मात्र आता वंचित आघाडीचा जो उमेदवार आहे तो कोण आहे, वंचित आघाडीचा उमेदवार ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस नेमकी कशी लढत होईल हे सांगणं योग्य राहील. असे काही वेगळे विषय असतील, ग्रामीण भागातले असतील, शहरातले असतील किंवा कुठलेही असतील, तुम्हाला जर उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले विषय पाहायचे असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव.